नमस्कार मान्यवर परीक्षकांनो, आदरणीय प्रेक्षकांनो आणि माझ्या प्रिय बहिणींनो, मी श्रुतिका राऊत. माझा आजचा विषय आहे सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे, संघर्षातून आत्मनिर्भरतेकडे. रस्ते दगडांनी भरले होते, अपमानाच्या शब्दांनी कान बोचत होते, तरीही त्या थांबल्या नाहीत. त्यांनी दिवा पेटवला आणि अंधारातून प्रकाशाकडे जाणारी वाट मोकळी केली. त्या होत्या सावित्रीबाई फुले. भारत अंधारात होता. जातीभेद, अंधश्रद्धा, शिक्षणावरील बंदी यांच्या विळख्यात अडकला होता. अशा वेळी त्यांनी लढा दिला तो मुलींच्या शिक्षणासाठी आणि आपण लढतो ते मुलींच्या स्वप्नांसाठी. आज 2025मध्ये प्रत्येक मुलगी शिकते, स्वप्न बघते, करिअर घडवते, पण तरीही एक प्रश्न वारंवार मनात उमटतो. आपण खरंच स्वतंत्र आहोत का? आपला संघर्ष खरंच संपलाय का? नाही, त्याचं फक्त स्वरूप बदललं आहे. कारण आजही मुलींच्या हक्कांसाठी, समानतेसाठी, शिक्षणासाठी, अगदी स्वावलंबनासाठी सुद्धा लढावं हे लागतंच. मुलींचा संघर्ष आज एकाच पातळीवर राहिलेला नाही. तो घरात, रस्त्यावर, नोकरीत, समाजात, मानसिकतेत, अगदी प्रत्येक ठिकाणी आहे. अजूनही भारतात प्रत्येकी चारपैकी एक मुलगी तिची शाळा पूर्ण करू शकत नाही. 12वी नंतर आजही अनेक ठिकाणी त्यांचं शिक्षण थांबवलं जातं. कारण लग्न, आर्थिक अडचणी आणि समाजाची मानसिकता. आजही दर 17 मिनिटाला एका स्त्रीवर अत्याचार होतो. नोकरीच्या ठिकाणी 35% हरॅसमेंटची प्रकरणं नोंदवली जातात. दिल्ली, मुंबई, पुणे यांसारख्या शहरांमध्ये आजही रात्रीचा प्रवास निर्भयपणे करणं धोकादायक आहे. हे वास्तव स्वीकारायला हवं. पण तरीही स्त्री कधी थांबली नाही आणि ती थांबणारही नाही. या संघर्षातून जिद्दीने आकाशाकडे जर उंच भरारी घ्यायची असेल तर गरज असते ती आत्मनिर्भरतेची. पंखात बळ हवं असतं ते आत्मनिर्भरतेचं. पण आता प्रश्न उभा राहतो, आत्मनिर्भरता म्हणजे नक्की काय? आत्मनिर्भरता म्हणजे फक्त आर्थिक स्वातंत्र्य का? नाही. आत्मनिर्भरता म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वतःचे निर्णय घेणं आणि स्वतःची ओळख स्वतः घडवणं. आता यासाठी गरज आहे तीन पैलूंची: शिक्षण, स्वावलंबन आणि मनाचं स्वातंत्र्य. कारण शिक्षणाशिवाय स्वावलंबन नाही आणि स्वावलंबनाशिवाय मनाचं स्वातंत्र्य नाही. समाज काय बोलेल हे विसरून जा आणि तुमचं स्वप्न, तुमचं आयुष्य आणि तुमचा आवाज काय म्हणतोय याकडे लक्ष द्या. आपल्याला आज कोणीही परवानगी देणार नाही, ती आपण स्वतः घ्यायची आहे. स्वतःचं जग स्वतः निर्माण करायचं आहे. कारण आत्मनिर्भरतेसाठी परवानगी लागत नाही, लागतो तो फक्त निर्धार. आपल्याला समाज अडवेल, अनेक अडथळे येतील, पण आपण थांबायचं नाही.
तुम्ही आज डॉक्टर व्हायचं ठरवा, पायलट व्हायचं ठरवा, स्वतःचा व्यवसाय सुरू करा किंवा जगात एकटं फिरायचं ठरवा, पण एक लक्षात ठेवा, तुमच्या स्वप्नांच्या पासपोर्टला कुणाच्याही सहीवर अवलंबून राहायची गरज नाही. तो अवलंबून असतो तो फक्त तुमच्या धैर्यावर, मेहनतीवर आणि निर्णय क्षमतेवर. आज यशस्वी स्त्रियांची अनेक उदाहरणं आपण आपल्या आजूबाजूला बघतच असतो. अगदी सध्याचं उदाहरण, ठाण्यातील किरण शिंदे. रात्री नाईट शिफ्टवरून घरी परत येताना त्यांना एका कॅब ड्रायव्हरकडून अत्याचार सहन करावा लागला. अशा वेळी निर्भयपणे त्यांनी पोलिसात तक्रार केली आणि त्यातून बाहेर पडताच त्यांनी महिलांसाठी कायदेशीर मदत गट सुरू केला, तोही अगदी मोफत. पुण्याची स्विगी डिलिव्हरी पार्टनर कविता जगताप आपल्या बाळाला हिरकणीसारखं पाठीवर बांधून संपूर्ण प्रवास सायकलने करते, कारण फक्त स्वप्न पूर्ण करायची जिद्द. फाल्गुनी नायर वयाच्या 50व्या वर्षी सुरुवात केली व्यवसायाची, नायकाच्या संस्थापक, पण आज त्या अब्जाधीश आहेत. गझल अली, ममाअर्थची संस्थापक, विनीता सिंग, शुगर कॉस्मॅटिक्सची संस्थापक, दिव्या गोकुलनाथ, बायजूसची संस्थापक. या आणि अशा अनेक कहाण्या आपल्याला सांगतात की स्त्री आज कुठल्याही क्षेत्रात मागे नाही. ती सर्व संघर्ष सहन करून फक्त झटत असते ती स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी. आज आपल्याला या सर्व मर्यादा तोडून पुढे जायचं असेल तर शिक्षण, जिद्द आणि स्वावलंबन यांना सहन करावंच लागेल आणि ह्या मोडून आपल्याला पुढे जावंच लागेल. या सर्व यशस्वी स्त्रियांना देखील अनेक संघर्ष सहन करावे लागले आणि आजही करावे लागतात, पण त्या कधीही मागे हटल्या नाहीत. सतत पुढे चालत राहिल्या, जिद्दीने, चिकाटीने त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. जाता जाता मी इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक स्त्रीला एकच आवाहन करू इच्छिते. सावित्रीच्या लेकींनो, लक्षात ठेवा, मार्ग कठीण आहे, पण आपण त्याहून कठीण आहोत. संघर्ष आजही संपलेला नाही, पण आपली ताकद नक्कीच वाढली आहे. आज आपण फक्त स्वप्न बघायचं नाही, तर ते पूर्ण करून दाखवायचं. चला लढूया, शिकूया, घडवूया आणि प्रत्येक स्त्रीच्या स्वप्नांना आत्मनिर्भरतेचे पंख देऊया. धन्यवाद.